नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आपण महाशिवरात्रीनिमित्त आज आपण रताळ्याची कटलेट बनवूया. एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर मी हे 3 रताळे घेतली, उकडून घेतली. जसं आपण बटाटे उकडतो त्याचप्रमाणे आपल्याला हे उकडून घ्यायची. उकडल्यानंतर थंड होऊ द्यायची आणि सालं काढून घ्यायची. सगळ्या रताळ्याची मी सालं काढून घेतली आणि थंडही झालं. आता आपण किसणीने किसून घेऊया. बघू शकता तुम्ही. आणि हे हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतली, छोटे छोटे तुकडे, म्हणजे लवकर बारीक होते. थोडेसे शेंगदाणे आणि हे आपण थोडंसं जाडसर भरड करून घ्यायची. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण जे रताळे किसून घेतली ती त्यामध्ये आपण हे शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं जे जाडसर भरड केली ती घातली. छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं. छान तिखट एकजीव झालं की मग थोडंसं चवीनुसार मीठ घालूया आपण. साखर घालायची गरज नाही, कारण थोडंसं हे रताळी जी असते याला थोडंसं गोडसरपणा असते, त्याच्यामुळं साखरेची गरज नाही. चवीनुसार मीठ घातलं आणि आपल्याला थोडं थोडं हे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. थोडं थोडं राजगिऱ्याचं पीठ घालून हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. छान जोपर्यंत छान घट्ट गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला थोडं थोडं पीठ वापरायचं आहे त्याच्यामध्ये. मी याच्या आधी एक व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याच्यामध्ये राजगिरा कसा भाजायचा, कसं पीठ तयार करायचं, दशमी कशी तयार करायची त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तरी त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. छान आपण हे थोडं थोडं पीठ घालून छान घट्ट असं गोळा करून घ्यायचं. जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ आपण त्याच्यामध्ये घालायचं. प्रमाण वगैरे काही नाही आहे, मी जसं लागेल तसं त्याच्यामध्ये पीठ मिक्स केलं. थोडासा शेवटी तेलाचा हात घ्यायचा, म्हणजे नंतर आपलं जेव्हा आपण कटलेट बनवू तेव्हा चिकटणार नाही. थोडंसं पुन्हा तेल लावून छान मळून घेतलं, छान रोल करून घेतला. तर गोल गोल गोळे करून आपण याचे कटलेट बनवून घेऊया. नेहमी नेहमी तेच पदार्थ खाण्यापेक्षा थोडंसं हे वेगळ्या पद्धतीचं आपण आज रताळीची कटलेट बनवूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे करू शकता किंवा वेगळ्या डिझाईनचे चौकोनी वगैरे असं पण करू शकता हे कटलेट. तर आपण हे सगळे कटलेट बनवून घेतले. पॅन गरम करायला ठेवला. 2 ते 3 चमचे मी तेल घातलं, शेंगादाणे तेल. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरीसुद्धा चालते. पुन्हा मी हे राजगिऱ्याच्या पिठामध्ये थोडंसं घोळून घेतले हे कटलेट आणि पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये हे कटलेट घातले. गॅस मंदच ठेवायचा. मंद गॅसवरती हे छान कटलेट आपल्याला दोन्ही साईडना व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहे. म्हणजे वरतून छान कुरकुरीत असे होतात, मधून छान सॉफ्ट असे हे कटलेट तयार होतात. 2 ते 3 वेळा आपल्याला हे आलटून पलटून व्यवस्थित हे कटलेट भाजून घ्यायचे आहे. म्हणजे कमी तेलामध्ये आपला हा पदार्थ तयार होते.
तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता किंवा हे ओल्या नारळाची आपण चटणी बनवतो ती चटणी, तशी चटणी बनवली तरीसुद्धा चालते. खूप छान लागतात चवीला हे. तुम्ही तीळ पण लावू शकता वरून किंवा तुम्ही साबुदाण्याच्या पिठामध्ये सुद्धा घोळवून घेऊ शकता. छान कमी तेलामध्ये आपला हा पदार्थ तयार होते. बघू शकता तुम्ही, कलरही छान आला आणि चवीला तर अप्रतिम लागतातच हे. आपण हे डीप फ्राय नाही करणार, याला शॅलो फ्राय करायचं आहे, म्हणजे कमी तेलकट आपला हा पदार्थ तयार होते. आमच्याकडे एकादशीला, महाशिवरात्रीला कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे वापरत नाही. तुमच्याकडे जर वापरत असाल तर तुम्ही कोथिंबीर, जिरे, अख्खे जिरे घालू शकता याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार, किंवा तुम्ही अर्ध साबुदाण्याचं पीठ आणि अर्ध हे राजगिऱ्याचं पीठ घातलं तरीसुद्धा चालते. छान दोन्ही साईडनं मस्त व्यवस्थित हे भाजून घ्यायचे राहिलेले पण. आणि उपवासासाठी स्पेशल आपण हे किंवा महाशिवरात्रीसाठी स्पेशल असंही म्हणू शकता. आज आपण हे रताळ्याचे कटलेट बनवलेलं आहे. छान खमंग असे आणि हेल्दी, एकदम पोटभरीचे आहे. बघू शकता तुम्ही, मस्त वरून असं कुरकुरीत झाले आहे. राहिलेले पण आपण कटलेट बनवून घेतले. तुम्ही तळलेली हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे तुम्हाला कटलेट कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि राजगिरा आणि रताळे असल्यामुळं अतिशय हेल्दी हा पदार्थ तयार होते. धन्यवाद.